नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आदवीच्या रूपात आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचं वस्त्रोद्योग निर्मितीत दिमाखदार पाऊल. खोक्या प्रयागराज येथून सापडतो, पण आंधळे का सापडत नाही? खासदार बजरंग सोनवणे यांचा माध्यमांसमोर बोलताना सवाल. दिशा सालियानने आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद. आणि पुण्यातील आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं विकसित केलं स्वदेशी सर्च इंजिन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय न्यूज अनकट. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीकडून एक आनंदाची बातमी समोर येते. आदवी ही वस्त्रोद्योग क्षेत्रातील नवी कंपनी स्थापन करत आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं वस्त्रोद्योग निर्मितीत दिमाखात पदार्पण केले. बावधन येथील कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आदवी या वस्त्रोद्योग कंपनीच्या लोगोचं आणि विविध डिझायनर ड्रेसेसचं लॉन्चिंग करण्यात आले. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका स्मिता शितोळे जगताप यांच्या हस्ते हे अनावरण करण्यात आले. यावेळी कंपनीचे अध्यक्ष मुकुंद जगताप, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर जगताप, अजय जगताप यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. स्मिता जगताप यांचा हा स्वप्नवत प्रकल्प आहे. प्रसिद्ध डिझायनर श्वेता अरोरा आणि प्रीतम पाल यांनी हे ड्रेस डिझाईन केले असून त्यात भारतीय संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृतीचा सुंदर मिलाफ पाहायला मिळणार आहे, अशी माहिती स्मिता जगताप यांनी दिली आहे. सध्या हे ड्रेस ऑनलाईन उपलब्ध होणार असून पुण्यात लवकरच याचं दालन सुरू होणार असल्याची माहिती मनोहर जगताप यांनी दिली आहे. आदवीच्या माध्यमातून महिलांबरोबरच पुरुषांच्या देखील विविध मालिका बाजारात आणणार असल्याचं त्यांनी सांगितले. गुढीपाडव्याला आणखीन काही वस्त्र प्रावरणांच्या मालिका सादर केल्या जाणार आहेत. मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आंधळे अद्याप देखील फरार आहे. खोक्या हा प्रयागराज येथून सापडतो, मग कृष्णा आंधळे का सापडत नाही, असा सवाल खासदार बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केलाय. बीड येथे माध्यमांसमोर ते बोलत होते. यावेळी त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावर देखील प्रकाश टाकला.
प्रयागराजला ती खोक्या पकडला, मग ह्या कृष्णा आंधळे कसा सापडत नाही? हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडलं, तुम्ही त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं CID SITचं अपयश आहे.
आता जर विचारायला गेलं तर आता तिघांनी कबुली जबाब दिलेला आहे. तुम्ही देर है अंधेर है म्हणताय, आता सुरुवात आहे ही.
दिशा सालियन प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपांची फैरी होत असतानाच आता आणखीन एक माहिती समोर आली आहे. दिशा सालियनच्या मृत्यूवरून आरोप होत असतानाच आता दिशा सालियनने वडिलांच्या अफेअरमुळे संबंधितांना पैसा देऊन थकली होती. कष्टानं कमवलेला पैसा नको त्या बाबींसाठी खर्च होत असल्यानं दिशानं याबाबत मित्रांशी सुद्धा बोलणं केलं होतं. याच आर्थिक तणावातून दिशानं आत्महत्या केल्याचं मालवणी पोलिसांच्या तपासानंतर क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद केलं आहे. यापूर्वी झालेल्या शवविच्छेदन अहवालामध्येही दिशावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला नसल्याचे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं. या अहवालात डोक्याला गंभीर इजा होऊन दिशाचा मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलंय. नेटकऱ्यांसाठी वन स्टॉप सोल्युशन असलेलं आणि संपूर्ण स्वदेशी बनावटीचं लुकअप हे सर्च इंजिन पुढील महिन्यांपासून नेटिझन्सच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. पुण्यातील आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं हे सर्च इंजिन विकसित केलंय. खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे लुकअप या सर्च इंजिनचं नुकतंच उद्घाटन झालं. यावेळी रक्षा खडसे, अभिनेते नाना पाटेकर, सयाजी शिंदे, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे अध्यक्ष मुकुंद जगताप, व्यवस्थापकीय संचालिका स्मिता शितोळे जगताप, CEO Manohar Jagtap, संचालक संजय शेंडगे, ओमा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. लुकअप हे गुगल सर्च इंजिन प्रमाणेच कार्य करणार असून त्यात ChatGPT आणि AIचा देखील समावेश करण्यात आलाय, अशी माहिती मुकुंद जगताप यांनी यावेळी दिली. परळीत राजस्थानी मल्टीस्टेट पतसंस्थेत फसवणूक झालेल्या ठेवीदारांनी संस्थेच्या शाळेत गोंधळ घालत प्राचार्यांवर हल्ला केल्याचं समजतंय. या मारहाणीचा CCTV video सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बीडमध्ये गुन्हेगारी वाढत असताना पोलिसांचा धाक कमी झालाय का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्राचार्यांनी मारहाण करणाऱ्या आरोपींवर कारवाईची मागणी केली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जायकवाडी पाणी पुरवठा योजनेच्या मार्च 2025 अखेरपर्यंतच्या 9 कोटी रुपयांची थकबाकी भरण्यासाठी जायकवाडी पाटबंधारे विभागानं जालना महानगरपालिकेला अल्टिमेटम दिलं होतं. पाटबंधारे विभागाला देय असलेली रक्कम मुदतीत न भरल्यास पाणी कपातीचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार पाटबंधारे विभागाचे कर्मचारी पाणी पुरवठा खंडित करण्यासाठी आले होते. परंतु शहरातील पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेत जालना महानगरपालिकेने 10 लाखांचा धनादेश पाटबंधारे विभागाला दिला. त्यामुळे पाणी कपातीचे संकट तूर्तास तरी टळले आहे. बदलत्या हवामानामुळे सध्या जालन्यात फळगळणीचे प्रमाण वाढले. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा मोठ्या प्रमाणात झाडाला लागलेल्या कैऱ्या गळून पडल्यात. त्यामुळे आंब्याच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान फळगळबाबत कृषी विभागानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी आता जालन्यातील शेतकरी करतायत.
मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी मोठ्या प्रमाणावर फळगळ झालेली आहे. वाढतं तापमान, प्रचंड ऊन, पाण्याचा अभाव याच्यामुळं तुलनेनं मागच्या वर्षीच्या तुलनेनं प्रचंड प्रमाणात फळगळ झालेली आहे आणि यावर्षी झालेला खर्च पण निघेल का नाही अशी पंचायत आहे. यासाठी शासनाकडनं जे कृषी अधिकारी किंवा जो विभाग काम करतो आहे त्यांच्यामार्फत कसल्याही प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला मिळत नाही आहे. खरं तर त्यांनी बांधावर येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा असताना केवळ ऑफिसमध्ये बसून ते घोडे नाचवत आहेत. तर तसं न करता त्यांनी जर बांधावर येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं तर आम्हाला थोडी उत्पन्नामध्ये भर घेता येईल आणि योग्य मार्गदर्शनानं आम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेता येईल. परंतु कसल्याही पद्धतीचा आधार नसल्यामुळं ह्या फळबागा आम्ही किती दिवस जोपासायच्या? 4-4, 5-5 वर्ष फळं येण्याची वाट पाहून आता फळं येण्याची वेळ आली. लेकराप्रमाणे त्या बागांना जपलं आहे आणि आता ते बागा ठेवायच्या की काढायच्या अशा विवंचनेत शेतकरी आम्ही सापडलेलो आहोत.
लग्न करायचं म्हटल्यावर कोणी पोरगी सुद्धा तुळजापुरात द्यायला तयार नाहीत, असं मत तुळजापुरातील नागरिक व्यक्त करत आहेत. ड्रग्ज प्रकरणामुळे 10 ते 12 गावांनी तुळजापुराला मुली न देण्याचा ठराव घेतलाय. 2-4 टाळक्यांमुळे तुळजापुराचं नाव बदनाम झालंय. युवा पिढी नाहक बर्बाद होत आहे, असं माजी नगरसेवक राहुल खपले यांनी म्हटलंय.
तर बेछूट आरोप करून आज आमची तुळजापूरची परिस्थिती अशी झाली आहे. पहिलेच नाव खराब आहे तुळजापूरचं. आज लग्न करायचं म्हणल्यावर पोरगीसुद्धा कोण तुळजापुरात द्यायला तयार नाही होय, अशी कंडिशन आहे. 10-12 गावांनी जर ठराव घेतली तुळजापुरात पोरगी द्यायची नाही. आमचे तुळजापूरची मुलं तशी दिलदार आहेत, दानशूर आहेत. अर्ध्या रात्री कधी बी बोला, कुठल्याही कामाला नाही म्हणणार नाहीत. आणि एखादा भक्त भाविक जर विसरले असतील, त्याचे पैसे हरवले असतील तर त्याला खाऊ पिऊ घालून त्याच्या गावाकडे खिशात पैसे टाकून बसमध्ये बसून त्या गावाकडे पाठवतील. अशी आमची तुळजापूरची पोरं आहेत. पण ह्या काय 2-4 टाक्यामुळं तुळजापूरचं नाव बदनाम झालं आहे आणि नाहक युवक पिढी बरबाद होत आहे. त्यामुळं आजूबाजूला असा समज झाला की तुळजापुरात पोरगी दिली की पोरगं काय जास्त काय टिकत नाही. तसं काय होऊ नये ह्यासाठी आजची पत्रकार परिषद मी घेतली.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यात बांगलादेशींची घुसखोरी झाल्याचा संशय व्यक्त करत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत चर्चा केली आहे. अनेक जन्म, मृत्यू आणि रहिवासी दाखल्याचे अर्ज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले असून ते रद्द करण्याची मागणी केली आहे. 10,000 अर्जांपैकी 2759 अर्जदारांचा भारतात जन्मल्याचा कोणताही पुरावा नसल्याचा आरोप देखील सोमय्या यांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
बीड जिल्ह्यात 10,000हून अधिक अर्ज आले, त्यापैकी 6,845 यांना उशिराचे जन्म प्रमाणपत्र दिले गेले. त्यातनं 2,759 आदेश हे बेकायदेशीररित्या देण्यात आले होते, ते सगळे रद्द करण्यात आले आहे. इथे जे अर्ज आलेले आहेत त्याची मी पाहणी केली आणि त्यात स्पष्ट दिसतंय की मोठ्या प्रमाणात ज्यांच्याकडे भारतात जन्माचा कोणताही पुरावा नाही, त्यांच्या आई वडिलांचा, भावंडाचा, अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या आलेल्या अर्जापैकी मोर दॅन 97% अर्ज हे मुस्लिम बांगलादेशी बॅकग्राऊंडचे आहेत. त्यांचं वय हे 30 ते 65-70 दाखवण्यात आले आहे.
गोंदियाच्या सडक अर्जुनी येथे एका महिलेची लैंगिक छेडछाड केल्याच्या प्रकरणात आरोपीला न्यायालयानं 1 वर्षाचा सश्रम कारावास आणि 2500 रुपयांचा दंड ठोठावलाय. ही घटना सन 2019 मधील असून पांढरवाणी गावातील पीडित महिला सुमन नागपुरे यांच्या घरात आरोपी शेगराम पुस्तोडे तूप मागण्याच्या बहाण्यानं शिरला आणि त्यानं महिलेची छेडछाड केली. या घटनेनंतर महिलेनं तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार खुशाल भस्मे यांनी केला. तसेच एकूण 5 साक्षीदार तपासण्यात आले होते. सर्व पुरावे आणि साक्ष्यांच्या आधारे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी डॉक्टर विक्रम आव्हाड यांनी आरोपीला दोषी ठरवले. एक धक्कादायक बातमी आहे पुण्याच्या इंदापूरमधून. ऊसतोड मजुरीसाठी आलेल्या कामगारांना तब्बल 1.25 महिन्याहून अधिक काळ नजरकैदेत ठेवत त्यांना मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार इंदापूर तालुक्यातील रेडा गावात आढळलाय. छत्रपती संभाजीनगर येथील जनसाहस या संस्थेच्या प्रयत्नातून आता या 41 ऊसतोड मजुरांची अखेर सुटका करण्यात आली आहे. मुकादम पैसे घेऊन पळून गेल्यानं कामगारांना वेठीस धरल्याचे चौकशीतून समोर आलं असून या प्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्यात संबंधित मुकादम आणि नजरकैदेत ठेवणारे रेडा गावातील संजय देवकर आणि विकास देवकर यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पाटोदा पंचायत समितीमध्ये पैसे दिल्याशिवाय कामच होत नसल्याचा आरोप करत येथील काही शेतकऱ्यांनी चक्क कार्यालयातच नोटा उधळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांची कामं करण्यासाठी पैसेच हवे असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांनी खोट्या नोटांचे बंडल आणून या खोट्या नोटा सुट्ट्या करत पंचायत समिती कार्यालयात ठेवल्या, तसेच प्रशासनाचा निषेध नोंदवलाय.
विहीर आहे, गायगोठे यासाठी घरकुल यांच्यासाठी खुलेआम पैसे घेतले जातात. वारंवार इथल्या कर्मचारी आणि बीडीओ साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही, परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समितीमध्ये पैसे घेतले जातात. जरी घरकुल पूर्ण झालं असलं तरी त्याला पैशाची मागणी केली जाते, मस्टरला पैशाची मागणी केली जाते, गायगोठ्याला पैशाची मागणी केली जाते. त्यामुळं गोरगरीब शेतकरी शेतमजूर हा पुरता पिळवटून गेलेला आहे. आणि इथल्या योजनामध्ये 12 आण्याची, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला झालेला आहे. जर 1,20,000 घरकुलाचं बिल असेल तर ते काढायला यांना 75,000 रुपये द्यावे लागते. ग्रामसेवकाला आधी 20,000 रुपये. इथले प्रत्येक टेबल ठरलेला आहे आणि प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय पुढे फायदा सरकत नाही आणि त्या बिचाराला काही मिळत नाही. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एकदाच या पंचायत समितीला 50 लाख रुपये देऊन टाकू, जेणेकरून यांनी इथल्या गोरगरीब लोकांना पैसे मागू नयेत आणि त्यांचं काम व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून हे आजचं आंदोलन आहे.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.